नांदखुर्दे येथे सामूहिक श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. एरंडोल तालुक्यातील नांदखुर्दे येथे सामूहिक श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून एरंडोल भडगाव पारोळा तालुक्याचे आमदार दादासाहेब अमोल चिमणराव पाटील होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी परमपूज्य आचार्य श्री मराठे बाबाजी शास्त्री होते. आमदार अमोल चिमणराव पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले की माजी आमदार आबासाहेब चिमणराव पाटील यांनी नांदखुर्द बुद्रुक आणि खुर्द या गावांसाठी अनेक विकास कामे केली आहेत आणि श्री दत्त मंदिरासाठी सभामंडप बांधकामासाठी मागणी केली आहे. ती मागणी मी पूर्ण करणारच. अजून तुमच्या काही गावाच्या विकास कामांची मागणी असेल तर ती सुद्धा मी पूर्ण करेल असे आश्वासन दिले. मला तुम्ही निवडून आणले आहे म्हणून मला काम सांगा, आपण कोणतेही संकोच करू नये असे आवाहन आमदार अमोल चिमणराव पाटील यांनी या कार्यक्रमात केले. कार्यक्रमासाठी महाप्रसाद व अन्न दा दान सेवा नांदखुर्द बुद्रुकच्या सरपंच सरस्वताबाई मोरे, भिकन मोरे, सुनील मोरे यांनी केले होते. त्यानंतर दहीहंडीचा उत्सव साजरा करण्यात आला होता. यावर्षी दहीहंडी फोडण्याचा मान गोविंदा चेतन पवार यांनी मिळवला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नांदखुर्द बुद्रुकचे व खुर्द खुर्दचे समस्त ग्रामस्थांनी, पंचकृष्ण प्रबोधन मंडळ, महिला मंडळ यांनी अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. कार्यक्रमाला गावातील ग्रामस्थ, महिला, मुलांनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
मित्रांनो आणि माझ्या माता भगिनींनो, एखादा आमदार किंवा एखादा लोकप्रतिनिधी आपल्या गावाला काम देतो, ते काम देऊन तो लोकप्रतिनिधी किंवा आमदार आपल्या गावावरती कुठलेही उपकार तो करत नसतो, तर त्याच्या प्रती त्याची ती जबाबदारी असते, ती जबाबदारीचं ते भान ठेवून तो काम करत असतो. अशा प्रकारचं जबाबदारीचं भान ठेवून आदरणीय आबासाहेबांनी त्यांच्या गेल्या पाच वर्षात ही असंख्य कामं केली आणि प्रत्येक गावाला आपल्या मतदारसंघात असेल अशा प्रत्येक गावाला काही ना काही न्याय देण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून केलाय. मी तर निवडून आल्यानंतर असा विचार केलाय गुरुजी की मला ज्यांनी मतं दिलं त्यांचा देखील मी आमदार आहे आणि ज्यांनी मला मतं दिली नाहीत त्यांचा देखील मी आमदार आहे. त्यामुळे आणि तुम्ही असं मुळीच म्हणू नका की आमचं एकच काम आहे, तेवढं काम दिलं तरी चालेल, त्याच्यानंतर आम्ही तुमच्याकडे काही मागणार नाही. गुरुजी, तुम्ही माझ्या पारड्यात एवढं टाकलेलं आहे की मी तुम्हाला आयुष्यभर देत राहिलो तरी तुमचे उपकार हे माझ्याकडून फिटणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात ते टेन्शन घेऊ नका, काम द्यायला तुमचा आमदार हा सक्षम आहे. मित्रांनो, आजमावून बघा, या पाच वर्षामध्ये तुम्हाला जी जी कामं लागतील, जी जी समस्या तुम्ही माझ्याकडे मांडाल, एक नांदखुर्द गावाचा नागरिक म्हणून तुम्ही मला जे सांगाल की आमच्या गावाला हे नाहीये ते नाहीये, ते सर्व गोष्टी देण्याचा प्रयत्न मी माझ्या या पाच वर्षाच्या काळामध्ये नक्की करेल.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.